नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड, Nad Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये आपण ह्याच प्लॉटवरती शेतकऱ्यासोबत एक व्हिडिओ घेतला होता. जवळपास हा प्लॉट आपण 25 दिवस असताना एक व्हिडिओ घेतला होता. शेतकरी मित्रांनो, आपण वारंवार सांगतो की लोकांना बा खर्च कमी करा, जेणेकरून तुम्हाला खर्च जर कमी केला तर चांगल्या पद्धतीने उत्पन्न भेटेल. साधारणतः हा प्लॉट 10,000 रोपाचा आहे. जवळपास हा 1.25 एकरचा प्लॉट आहे. गेल्या वर्षी ह्याच प्लॉटमध्ये आपण 40 टन माल काढला होता. त्यावेळेस साधारणतः 25 ते 26 हजार रुपये खर्च आला होता. तो पण व्हिडिओ आपण शेतकऱ्यासोबत किंवा आपण डायरेक्ट घेतलेला व्हिडिओ आहे. हा प्लॉट ह्या वर्षीचा प्लॉट आहे सध्या तरी पण ह्या प्लॉटला कमीत कमी जवळपास साधारणतः आज तागायत म्हणजे येणाऱ्या 16 तारखेला, आज तागायत आज 12 तारीख आहे, येणाऱ्या 16 तारखेला 2 महिने होतील. साधारणतः सरासरी प्लॉटची साईज जवळपास 4 ते 5 किलोची आहे, कुठे कुठे 6 किलोची पण आहे. आणि आपण ह्याला जे फर्टिगेशन करतोय ते एकदम चांगल्या पद्धतीने करतोय. आपण ह्यांना वारंवार ड्रिपमधून स्लरी वगैरे देतोय आणि यामध्ये शेतकऱ्याचा खूप मोठा हात आहे. शेतकरी मित्रांनो, माझं वारंवार ह्याचा एकच हेतू असतो की जर तुमचा पाला काळा असेल आणि तुमचा देठ जर निब्बर असेल तर तुमच्या कलिंगडाला काहीच अडचण येत नाही. सेटिंग चांगल्या पद्धतीने होते, साईज चांगल्या पद्धतीने होते. सरासरी तुम्हाला साईडच्या स्क्रीनमध्ये दिसत असेल किंवा फळाची साईज काय झाली किंवा त्याचं वजन किती आहे. आपला एकच हेतू असतो की शेतकरी मित्रांनो की आपण तुमच्यापर्यंत जे व्हिडिओ पोहोचतोय की तुमचा खर्च कमी होऊन साधारणतः ह्या प्लॉटला आज जवळपास 23 ते 24 हजार रुपये खर्च झाले. आता आपण याला थोडं एक बुवा की आळी दिसते म्हणून एक चांगला कोराजांचा हात टाकून घेणार आहे, जेणेकरून जे तुमच्या आता शेवटच्या टप्प्यामध्ये जी स्किन चाटते आळी, त्या आळीचा काही प्रादुर्भाव होणे व तुम्हाला ज्यावेळेस तुमचे व्यापारी माल तोडता त्यावेळेस काय अडचण येत नाही. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतो की आपण जे स्लरी सोडतोय आणि त्यासोबत जर वेस्ट डिकम्पोजरची एक स्लरी देतोय, त्यासोबतच जे की आपण स्लरी सोडल्याच्या नंतर एक 8-10 तासांनी देतोय, जेणेकरून ते लगेच अपटेक करेल. शेतकरी मित्रांनो, काळजी काय करायची की खर्च कमी करा, कारण मार्केटचा अंदाज कोणाला सांगता येणार नाही. जेवढं तुम्ही खर्च कमी करसाल तेवढं तुम्हाला फायदा आहे. माझा नंबर आहे 8788836513. मी तुम्हाला समोरच लगेच व्हिडिओमध्ये की आपण स्लरीमध्ये काय काय टाकले आणि वेस्ट डिकम्पोजर कसं टाकतंय, किती वेळ भिजवतंय ते पण मी तुम्हाला कंटिन्यू दाखवणार आहे. Thank you शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण यांच्या स्लरीजवळ आलेलो आहे. आता या स्लरीमध्ये आपण काय काय टाकले आणि कसं कसं किती दिवस ठेवायचं आणि केव्हा सोडायचं हे सरांच्या तोंडात नाही. सर, आपण आता याच्यामध्ये जे स्लरी बनवलंय, तुम्ही कलिंगडासाठी स्लरी बनवलंय, तर तुम्ही याच्यामध्ये काय काय टाकले बरं?
गूळ आहे, 5 किलो गूळ आहे, 15 लिटर गवतर आहे.
हा, 15 लिटर गवतर,
रापलेलं कमीत कमी 20 दिवसाच्या पुढचं राहू.
म्हणजे तुम्ही गवतर स्टॉक करून ठेवता, म्हणजे देशी गाईचं शेणखत पण देशी गाईचं आणि गवतर पण देशी गाईचं.
हां, स्टॉक करून ठेवतो, ती बी देशी गायचं. हां, देशी गायचं, देशी गायचं.
आणि आता तुम्ही जे म्हणजे तुम्हाला तुमच्या डोक्यात होतं की आपल्याला कलिंगड करायचं आणि त्याच्या त्या हिशोबानंच तुम्ही गवतर स्टॉक करून ठेवला होता आणि तुमचे इतर पण बाग आहे, तुम्ही त्या त्या गोष्टीला पण तुम्ही वापरता, त्याच्यामुळे तुम्ही वर्षभर तुम्ही स्टॉक करून ठेवता.
हो, त्याच्यासाठीच ठेवतो. हो हो हो.
आता ते जे तुम्ही हे बांधलंय ह्याच्यामध्ये काय काय आहे?
त्याच्यात शेण आहे आणि आपल्या जमिनीतली जिथं आपण स्लरी सोडतोय तिथली माती आहे, एक टोपलं माती आहे.
हा हा हा, एक टोपलं माती, आणखी
हां, आपल्याला हे ड्रिपनं सोडायचं असल्यामुळं आपण असं हे बांधून ठेवलं बघा.
हा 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 हा
त्याच्यातली फक्त रसकी उतराव खाली आणि त्याच्या ड्रिपनं बी जायला काय आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही याचा.
हा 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 हा.
त्याच्यात अडकू नये म्हणून हा असं केलेलं आहे.
म्हणजे ड्रीप मध्ये अडकू नये म्हणून तुम्ही हे असं प्लॅनिंग केलंय. आणि आता तुम्ही हे जे केलंय हे आता तुम्ही किती दिवस स्टॉक करून ठेवता? म्हणजे समजा की तुम्ही गूळ टाकलं किंवा तुम्ही शेणखत टाकलं किंवा गौमूत्र टाकलं तर किती दिवसानंतर सोडता?
त्याची मॅच्युरिटी होती 8व्या दिवशी, पण आपण 9व्या दिवशी सोडतो काही वेळी.
8व्या दिवशी, 9व्या दिवशी सोडता.
हा
म्हणजे जेवढे दिवस लेट होईल तेवढे दिवस चांगलं.
हा तेवढे ती मल्टिप्लाय होत जाते ती तेवढे.
हा हा हा. आणि तुम्ही किती दिवसाला एकदा, म्हणजे तुम्ही आता काडी पण ठेवली इथे, तुम्ही म्हणजे असं किती टाइम म्हणजे किती दिवसाला एकदा हलवता याला?
आपण दिवसातून एकदाच हलवतो.
दिवसात?
पहिलं म्हणत होते 3 टाइम हलवायचं, 4 टाइम, काय काय त्याचं काय म्हणजे लॉजिक नाही.
हा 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 हा
दिवसातून एक टाइम कंपल्सरी, एक टाइम जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हलवायचं.
हा हा
कमीत कमी एक 40 वेळेस तर राऊंड यायला पाहिजे असं त्याच्यावरती मल्टिप्लाय होत.
हा हा हा. म्हणजे तुम्ही दिवसातनं एकदाच फिरवा, पण चांगलं फिरवून घ्या, म्हणजे सगळे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे.
आज व्यवस्थित फिरवून घ्या असं पूर्ण, जोपर्यंत आपलं मन समाधान होत नाही की मिक्स झाले ती पूर्ण मन, तोपर्यंत ती फिरवायचं.
हा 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 हा. ठीक आहे, चलते. आणि तो त्याच्यात तुम्ही म्हणला की मला गौमूत्र आहे किंवा शेणखत आहे, परत म्हणलं की तुम्ही बेसन पीठ पण टाकताय.
हा बेसन पीठ आहे, बेसन पीठ 5 किलो टाकलेलं आहे आणि 9 किलो आपण तांदूळ टाकतो.
बेसन पीठ किती टाकता सर? 5 किलो बेसन पीठ टाकलं का? 9 किलो तांदूळ पण टाकता का?
तर का बरं आपल्या पानावर जी फ्रेशनेस पण आहे तांदळामुळे,
हा, म्हणजे की तांदळामुळे तुमच्या पानावर क्वालिटी चांगली येते.
हा ती क्वालिटी जी आहे ऑइली जी दिसते ते तांदूळ करते, पण शायनिंग द्यायचं तांदूळ करते.
हा हा हा. ओ, शायनिंग द्यायचं काम तांदूळ करते. आणि आता समजा की तुम्ही आता इथनं तुम्ही कसं मॅनेज करता किंवा इथनंच तुम्ही पाईप वगैरे बसवता का? हे फिल्टरचं पाईप आहे, तुम्ही याच्याद्वारे हे डायरेक्ट मशीन लावून सोडता का साहेब?
हो,
त्याच्यात तुमच्या मशीनला किती वर्ष झाले?
ही साहेब आपण 2000
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्ही कमी खर्च, तुम्ही म्हणता की सरांनी सांगितलं की आपल्याला 25,000 रुपये खर्च एकरी आला, तर त्याच्या मागचं कारण आहे ही स्लरी. जेवढं तुम्ही प्लॉटला स्लरी देचाल, हे डिकम्पोजर आहे आणि ते स्लरीचा बॉक्स आहे.
डिकम्पोजर, डिकम्पोजर जे आहे जोपर्यंत असं फेस येत नाही आपल्या सोडायच्या लायकीचं झालं नाही.
हा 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 हा. म्हणजे जोपर्यंत त्याला चांगलं फेस येतं
हा थोडक्यात ते सिलिकॉनचं काम करत, जमिनीत जे बी आपले घटक आहेत त्यांना अपटेक करायला लागेल डिकम्पोजर.
सिलिकॉनचं. हा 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 हा. आणि याच्यामध्ये काय काय टाकलं तुम्ही डिकम्पोजर?
त्याच्यात डिकम्पोजर एक कमीत कमी ते राहतेच ग्राम, ते आपण 3 बाटल्या टाकलेल्या आहेत.
हा हा हा. तुम्ही किती किती टाकले गुळ?
ह्याच्यासोबत गूळ टाकलेला आहे फक्त. गूळ आपण 10 किलो टाकतोय ह्याला, 10 किलो टाकतोय आणि गवतर टाकतोय 22 किलो, 22 लिटर कमीत कमी.
10 किलो, 22 लिटर. आणि आता तुम्ही आता जी ती स्लरी केल्याने डिकम्पोजर आहे, तुम्ही अगोदर स्लरी सोडता, त्यानंतर किती दिवसाच्या की आपण 2 दिवसाने, म्हणजे तुम्ही आलटून पलटून आलटून पलटून हे सोडता आपटेक.
हा 2 दिवसांनी लगेच हे सोडायचं सोडतोय. का बरं हे अपटेक करते, ह्याला अपटेक करण्यासाठी ह्याला सोडतोय
हा हा. म्हणजे दोन्ही गोष्टी तुम्हाला पाहिजेतच जेणेकरून हा.
पाहिजे, गरजेचंच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्यासोबत शेतकरी आहेत, यांचा खूप चांगला अनुभव आहे. तुम्हाला जर प्लॉट बघायचा असेल, मी वारंवार सांगतो की तुम्हाला खर्च कमी करून की तुमच्या जीवाला जर शेती कलिंगड करायचं असेल तर यांच्यासारखं करा, जेणेकरून तुमचा खर्च कमी होईल. कारण मार्केटचा अंदाज हे कुणालाच लागत नाही की तुम्हाला रेट काय भेटतील, तुम्हाला कसं नियोजन करायचं ते तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला स्वतः थोडं कष्ट घ्यायला, यांना भरपूर शेती आहे तरी पण हे चांगल्या पद्धतीने कलिंगड करताय. तर कलिंगड करायचं म्हणून करू नका, चांगलं लक्ष देऊन करा आणि असे काहीतरी जुगाड तुम्ही तुमच्या शेतीमध्ये ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा रिझल्ट भेटेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.